नमस्कार मंडळी, आज आपल्या भारताच्या सीमांवर आपल्या वीर जवानांनी देशाचं रक्षण करण्यासाठी संघर्ष सुरू केला आहे. भारत पाकिस्तान सीमेवर तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी, आपल्या मातृभूमीसाठी हे शूर सैनिक जीवाची पर्वा न करता सीमेवर लढा देत आहेत. आपण घरी सुरक्षित बसलो आहोत ते याच कारणामुळे, कारण कोणीतरी सीमेवर उभा आहे, झोप न घेता घरापासून दूर आपल्या सगळ्यांच्या सुरक्षेसाठी सज्ज आहे. म्हणूनच एक जागरूक नागरिक आणि जबाबदार नागरिक म्हणून आपलंही काहीतरी कर्तव्य आहे. आपण त्यांच्या मदतीसाठी सीमेवर जाऊ शकत नसलो तरी आपण घरी बसून सुद्धा खूप काही करू शकतो. आपण त्यांच्यासाठी मनापासून प्रार्थना करूया, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि आपल्या देशावर आलेल्या संकटाच्या काळात भारत सुखरूप राहावा यासाठी. आज एक संकल्प करूया, आपल्या देशभक्त जवानांसाठी रोज काही क्षण काढून प्रार्थना करूया. सोशल मीडियावर त्यांच्या शौर्याची माहिती शेअर करूया, त्यांच्या कुटुंबापर्यंत मदतीचा हात पोचवूया आणि सर्वात महत्त्वाचं, देशात एकता, प्रेम आणि शांती राखण्यासाठी आपल्यात सकारात्मकतेचं वातावरण निर्माण करू. कारण जगण्यातला खरा अर्थ जेव्हा आपण आपल्या देशासाठी काही करू शकतो, मग ते कृतज्ञतेने असो किंवा प्रार्थनेने.